येवला शहरातील गांधी मैदान भोईगल्ली या भागामध्ये गेल्या महिन्याभरापासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने स्थानिक नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला असून यापुढे जर दूषित पाणी पुरवठा झाला तर आंदोलनाचा इशारा यावेळी स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
थांबा, बोला.
आम- मी भोईगल्लीतून एक नागरिक बोलते. एक महिन्यापासून अं, नळाला पाणी गटरीचं येते. म्युन्सिपाल्टीकडं कर्मचाऱ्यांकडे मी तक्रार करते, कोणी त्याची दखल घेत नाही आहे. जर आज बी हे वार्ताहरवाल्यांना सांगते, जर हे पाणी पुढच्या वेळेस गटरीचं आलं तर आम्ही अं, नगरपालिकेमध्ये मुख्यालयासोबत सर्वजण आंदोलन, बायका सर्व मिळून आंदोलन करणार आहे. हे पाणी तीस चाळीस नळांना गटरीचं पाणी येत आहे.
बोला.
हे दूषित पाणी पिऊन आमच्या घरातली माणसं आजारी पडलेली आहेत. तर जर आमच्या माणसांना काही कमी जास्त झाल्यास तर ही नगरपालिका जबाबदार राहणार आहे.